हाती शूर मी सरदार मला काय कुणाची भीती हे काय. जाऊ द्या साठी करा. पण ऐका मंडळी, माझ्या देशावरचा जवान, या जवानाचं कर्तृत्व तुम्हाला सांगायला वेळ नाही मंडळी. पण ऐका, अरे डॉक्टरला वाटतं पेशंट मिळावा. ऐका बरं, डॉक्टरला वाटतं पेशंट मिळावा, इंजिनियरला वाटतं घर मिळावं, वकिलाला वाटतं केस मिळावी कोर्टात लढण्यासाठी, मालकाला वाटतं नोकर चांगला मिळावा. अरे कामगारापैकी मालक जो असतो त्याला वाटतं कामगार चांगला मिळावा. पण या विश्वाच्या पाठीवरती एकच असं एक पात्र आहे, व्यक्ती आहे, माझ्या देशाचा जवान. त्याला वाटतं फक्त प्रत्येक घरातला व्यक्ती सुरक्षित असावा. म्हणून आज महाराज आम्ही एवढं सोन्याच्या ताटात खातो ना, घास खातो ना, त्यांचे उपकार आहेत. अरे दिवाळीच्या काळामध्ये, अरे दिवाळीच्या सणामध्ये तुम्ही सगळी मंडळी जाणकार आहेत, यूट्यूबला सगळ्या गोष्टी बघताय. अरे महिन्या महिन्याचं लग्न झालेले आज जवान घराचा निरोप घेत आहे आणि गेल्यानंतर महाराज 2 महिन्यामध्ये प्रेत यात्रा येते. किती दुःख आहे विचार करा. अरे जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले घरदार सोडिला संसार. जे प्राणपणाने लढले ते अमर हुतात्मे झाले. म्हणून महाराज देशासाठी जे लढतात महाराज त्यांचं नाव आहे आज, त्यांचा जन्म सार्थकी महाराज. आणि एक सांगतो तुम्हाला, अरे 1 2 3 दिवस नाही, 40 दिवस ज्यांनी यातना भोगल्या त्याला छत्रपती शंभूराजा म्हणा. काय जीवन असेल महाराज. फक्त समोर स्वराज्य दिसत होतं, जिजाबाई साहेब दिसत होत्या, शोभा राजे दिसत होते. अरे आमच्यासारखा असताना कधीच बदलला असता. स्वतःची चामडी काढी आणि त्याच्यावरती चामडीवर मीठ चोळलं, मीठ.
डोळ्यामध्ये लाल तापलेल्या सळया घुसवल्या. अरे नुसत्या त्या वाळलेल्या कवटाच्या जशा जळालेल्या कवट्या असतात रे, तशा डोळ्याच्या कवट्या झाल्या होत्या महाराज. पण शंभूराजे बोलत असताना शंभूराजेचे शब्द बाहेर आल्या आल्या महाराज 10 हात औरंगजेब माग सरकत होता. किती दरारा असेल बघा. आणि त्यावेळेस कवी कलशाने वर्णन केलं महाराज या शंभूराजाचं. जरा बघा इतिहास आहे का महाराज. मला एकच सांगायचंय महाराज, प्राणाचे बलिदान तुमच्या आमच्यासाठी दिलं, धर्मासाठी गेला वाघ गड्या, पण आजही त्यांचं नाव आम्ही घेतल्याशिवाय कीर्तन करत नाही. का? अरे नसते राहिले मंदिराला कळस, नसते राहिले अंगणात तुळस, वाटल्या असत्या लेकी बाळी. मथुरा में मस्जिद बसती, काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, एक छत्रपती नहीं होती, सबकी सुनती. म्हणून आज त्यांचं आपण स्मरण ठेवलं पाहिजे. अरे 65 किलोची तलवार वागवत त्याला येसाजी म्हणतात. 3 तासामध्ये मुंबई पुण्याला घोडा आणतो त्याला संताजी म्हणतात. अरे 500 जणांचा मुर्दा पाडतो, एकटा पावन खिंडल होतो त्याला बाजी म्हणतात. हात कुठला तरी हाताला लागून लढून शत्रूशी लढतो त्याला तानाजी म्हणतात. अरे सिंहाच्या जबड्यात घालितो हात त्याला शंभूराजा म्हणतात. या सगळ्यांना एकत्रित करून स्वराज्याचे गडे बसवते त्याला छत्रपती शिवाजी. क्षत्रिय कुलावदन सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर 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 हर. गडावरती गड घेतला, गडावरती गड घेतला, गडावरती गड घेतला. बातमी आली विजापुराला, विजापूरच्या दिलशाला पैजेचा विडा ठेविला, पैजेचा विडा ठेविला. विजापूरच्या दिलशाला पैजेचा विडा ठेविला. पकडून आणा कुणी शिवाजीला दिराज.
अरे वाऱ्यासारखी बातमी आलेली आहे, एकीकडे घेतलेला आहे, एकीकडं हुकुमशाही निजामशाही आहे, आदिलशाही आहे आणि या शाह्यामध्ये भोसलेशाही उदयाला आली महाराज. आणि एक एक किल्ला सरकारात ही वाऱ्यासारखी बातमी आदिलशहाच्या दरबारात धडकले महाराज. आणि त्याच शिवाजी राजांना पकडण्यासाठी महाराज अनेक सरदाराचा मेळा जमलेला आहे, सरदारची सभा आहे. पण त्या सभेमध्ये महाराज एकही सरदार वरमान करते करायला तयार नाही. बडी बेगम त्या ठिकाणी प्रवेश करते. बडी बेगम बोलली समयाला, बडी बेगम बोलली समयाला, सभे माझी मर्द नाही उरला, सभे माझी मर्द नाही उरला, चोळी बांगडी दाखवी ती सर्वाला, पकडून आणा कोणी शिवाजी महाराज. एकही त्या तबकात ठेवलेला विडा उचलायला तयार नाही. पण महाराज या बडी बेगमाने सांगितलं, अरे हमारे या दरबार में एक ही नहीं क्या वो शिवा को पकड के लाएगा. महाराज सगळ्या सरदारांनी मांडा खाली घातल्या आणि एका कोपऱ्यातून आवाज आला, ठहरो मैं पकड के लाता हूं शिवा. महाराज पायातला बट कर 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 वाजायचा, 6.5 फुटाचा धिप्पाड देह. आणि महाराज त्याचं नाव होतं अफजल खान. त्या अफजल खानाने महाराज त्या तबकातला विडा उचलला. उचलल्यानंतर आदिलशहाला आनंद झाला. सोडोनी सिंहासनाला, सोडोनी सिंहासनाला, पाठीवर हात फिरविला. कोणाच्या? अफजल खानाच्या. सोडोनी सिंहासनाला, पाठीवरती हात फिरविला, रत्न जडित समशेरीला, 60,000 दिल फौजेला. 60,000 सैनिक जाव पकड केला. साधा नव्हता अफजल खान. कोण अफजल खान? ऐका ऐका ऐका. माय म्हणायचे अरे खाऊन पिऊन आडवा तेवढा पोचलेला. एकदा औरंगजेब नाही, एकदा आदिलशहा जाऊ लागला नगरातून. जाताना महाराज अफजल खानाने त्याच आदिलशहाचा हत्ती, ज्या हत्तीवर आदिलशहा बसला त्या हत्तीची शेपटी धरली आहे. जाग्यावर हत्ती थांबला. पाठीमाग बघितलं, अफजल खान होता महाराज. अरे पोलादाची पहार 3 जागे वाकवायचा, काय ताकद असेल. आणि याच अफजल खानाला महाराज स्वतःचा हत्ती दिला. ज्या महाराज काजीला बोलवलं, मुहूर्त बघ, काजीला बोलवलं समयाला.
मुहूर्त शोधून काढण्याला, अफजल खानाला पुढे पाठवण्याला. काजीला पाठवलं महाराज. बघा, काजीने सांगितलं महाराज मज्जा आपशा कोण है मज्जा. काजीच्या धरलं मुंडीला, राग आला अफजल खानाला महाराज, काजी मारून टाकला. पुढे बायको आली, मज्जा मज्जा. महाराज इतिहासामध्ये 64 बायका त्याला, पण ही जी मेन बायको होती ना, या बाकीच्यांना महाराज सगळ्याला मारून टाकलं. आजही त्या ठिकाणी त्याला खून बावडी म्हणतात. आणि एवढं करून अफजल खान महाराज निघालेला स्वतः दिलशाने आपला गजराज नावाचा, भालगज नावाचा हत्ती त्या ठिकाणी महाराज स्वतः बसायला दिला. या अफजल खानाने महाराज तुळजा भवानीवरती पहिलं आक्रमण केलं. तुळजा भवानीचे मंदिर कळस मोडले, तोडले महाराज. अरे तुळजा भवानीची देवी अरे जात्यामध्ये घातली रे, आणि जात्यामध्ये घालून भोगा केला महाराज. त्याच्यानंतर पंढरपुराकडे वळला महाराज. पुंडलिक पाण्यामध्ये टाकला, पाण्यामध्ये टाकला पुंडलिक. चंद्रभागे माझी आला कोण हाच महाराज. त्या ठिकाणी गोहत्या केली महाराज. लेकी बाळीला पाठवण्याचं काम केलं. का त्याला वाटलं शिवाजी राजा येईल आणि त्याला पकडल्या जाईल. मुद्दाम करत होता, अन्याय अत्याचार व्यभिचार भ्रष्टाचार नराचार करत होता महाराज. शनी शिंगणापुराला गेला, तिथंही मंदिर उद्ध्वस्त केलं. आणि शेवटी राजांच्या लक्षात आलं, हे संकट आता रायगडावरती येणार, हे संकट आता राजगडावरती येणार, याला प्रतापगडाकडे नेलं पाहिजे. म्हणून राजाने योजना आखली महाराज. सामान्य नव्हता राजा. प्रतापगडच्या पायथ्याशी खानाला बेगुमान नाही त्याला जाण. प्रतापगडाची निवड केली महाराज. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खानाला बेगुमान नाही त्याला जाण. शिवरायाच्या करामतीची नाही त्याला जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, रजी रजी करील काही कल्पना युक्तीची. सुंदर असा शामियाना त्या ठिकाणी महाराज सजवलेला आहे आणि भेटीची वेळ ठरलेली आहे. अफजल खान त्याच्या बरोबर महाराज सय्यद बंडा राजांच्या सोबत जीवा महाला आहे महाराज. भेटीसाठी शान सजविला, शानदार शामियाना आणि त्याच शामियानामध्ये महाराज अफजल खानाने प्रवेश केला महाराज. खान डौलत डौलत आला, खान डौलत खान डौलत डौलत आला, खान डौलत डौलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, जीवा महाला त्याच्या संगतीला, संगतीस जीवा महाला, संगतीस जीवा महाला. महाराज सय्यद बंडा जीवा महाला. आणि भेटीची वेळ ठरली. एकमेकाची समोर नजर नजर झाली रे बाबा. आणि एकीकडे 6.5 फुटाचा धिप्पाड आणि एकीकडे 5.5 फुटाचे शिवाजीराजे महाराज. आणि हात पुढे केले महाराज आलिंगन देण्याकरता अफजल खान पुढे आलेला आहे. पण गनिमी कावा राजांच्या लक्षात आला नाही. खान दाबी मान मान्याला मिठी मारल्याबरोबर महाराज राजांची मान अफजल खानान आपल्या बागलामध्ये दाबले. राजांच्या लक्षात आलं. खान दाबी मान मान्याला वार त्यानं कटारीचा केला, टरकन सरदा फाटला, चिलखत होत अंगाला, राजाच्या अंगाला चिलखत होत. लक्षात आलं राजाच्या. महाराज बिचवा काढला आणि काढला तसा अफजल खानाच्या पोटात खुपसला. महाराज आतडे घेऊन पळाला महाराज अफजल खान. पुढे सैनिकांनी अडवला, मारून टाकला. सैद बंड धावत आला. आल्यानंतर महाराज सैद बंडाला.